संत नामदेव पायरी आहे, हे मंदिर आहे बघा. विठ्ठल रखुमाईचं पाटीच्या पाठीमागे मंदिर आहे, हे मुख्य द्वार आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे बाहेरून व्हिडिओ घेतोय मी. गर्दी बघा किती आहे, भरपूर. जवळून दाखवतोय बघा, गर्दी भरपूर आहे. हे मंदिराची साईडची बाजू आहे, किती लांब बघा आहे मंदिर, एकदम पाठीपर्यंत आहे पूर्ण. इकडपर्यंत मंदिर आलेलं आहे, रुक्मिणी द्वार. हे बघा, हे कलश आहे इकडे मंदिराचा पंढरपूरच्या. नमस्कार, पंढरपूरची सकाळ झालेली आहे. आम्ही जातोय आता चंद्रभागेमध्ये आंघोळ करायला. दर्शन भाव आहेत आपले आणि आम्ही दोघे जण आहेत. हे सर्व आंघोळ करून आलेले आहेत चंद्रभागेतून. इकडे काय अजून गर्दी दिसत नाही, आता आता गर्दी वाढत चालली इकडं. इकडे गल्ल्या खूप आहेत बघा पंढरपूरला. बागेत गर्दी बघा किती आहे आंघोळीला, एवढी अफाट गर्दी आहे. दिंड्या बिंड्या पण आहेत खूप. अरे वा, कुठपर्यंत बघ गर्दी आहे इकडे बघ खाली किती. हे बघा, ही चंद्रभागा आहे, इकडे भरपूर गर्दी आहे अशी बघा. खाली बघा किती गर्दी आहे ती. दिंड्या चालू आहेत बघा इकडे. इकडे वासुदेव बसलेत बघा. आम्ही आलेलो आहेत घोंगडी गल्लीत. घोंगडी घ्यायला आहे बघा, सर्व घोंगड्या लागल्या तिकडे, म्हणजे स्वस्तात मस्त आहेत. हा हो, घोंगड्या घेतायत. घोंगड्या दाखवा रे, कांबरून घेतायत थंडीत ना. घोंगडी गल्लीत आलेला आहे आणि घोंगडी स्वस्त भेटते आहे इकडं. मृदुंग काय यांच्या पसंत येत नाहीत अजून. हे भजनी बुवा आहेत हा सर्व.
हा, लांबीला जास्त पाहिजे का?
नाही तर फसवा जाऊ दे ना.
लांबीला जास्त पाहिजे का?
तो कडे तो बघ, खाली बघ, खाली बघ.
त्याला कट करायला लागतो, वडायला लागतो, आव- लावून घेऊन तुम्हाला पद्धतशीर द्यायला लागतो. फक्त तुम्हाला साईज बघा कोणते.
तो म्हणजे तो मोडून सांगतो ना तो.
चढवले प्राय याची किंमत विचारायची.
भरणावल्यांची नाही रे.
खोडाचं काय बघताय दादा, इथं ओरिजिनल इथं सर्व चाललेलं असतंय.
काका, हे बघ, हे हे काढ ना.
ते दाखवा. दहा वर्षाची गॅरंटी आहे दादा लाकडाची, दहा वर्षाची गॅरंटी आहे लाकडाची.
माणसाची नाही, एक वर्षाची आहेत आता.
कोणतं बी लाकूड घ्या माझ्याकडनं दहा वर्ष इथं, कारण का इथं बनल्या जाते, इथं स्वतः कारखाना आहे इथं. इथं हे असं की रेडीमेड आणले इकलंय असलं नाही.
हा,
बघा
ओढायचे रे, ओढायचे.
कोणती पाहिजे आधी पास तर करा, मग किमती सांगतो तुम्हाला. ही घेतली तर साडेचार हजार.
झाडं बघ कशी आहेत.
सब दिखाएगा आपको कितना बड़ा होता है.
हं. आणि पाण्यात ठेवली ना की अशी होतात हे बघ.